हातकणंगले तालुक्यातील यळगुड इथल्या हुपरी कागल मुख्य रस्त्यावरील हनुमान दूध डेअरीसमोर ट्रकला साईड देताना ओव्हरलोड वाळूच्या ट्रकवरील चालकाचा ताबा सुटला. त्यामुळं ट्रक कठडा तोडून सरळ पडक्या विहिरीत कोसळला. विहीर पाण्यानं भरलेली असल्यानं ट्रक काही मिनिटातच पाण्यात दिसेनासा झाला. परंतु ट्रक चालकासह अन्य दोघे प्रसंगावधान राखून बाहेर पडल्यानं बचावले. 6 तासांच्या अथक प्रयत्नानंतर क्रेनच्या सहाय्यानं ट्रक बाहेर काढण्यात आला. हा अपघात आज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडला. हुपरी परिसरातील रेंदाळ, रांगोळी, यळगुड या गावाच्या सीमा कर्नाटक राज्यालगत असल्यानं या गावातून अनेक अवैध धंद्यांसह वाळूची चोरटी वाहतूक होत असते. आज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी इथून हुपरी मार्गे आसिफ बहादूर हा ओव्हरलोड वाळू घेऊन ट्रकनं मुरगुडकडे जात होता. दरम्यान यळगुड गावातील हनुमान दूध संस्थेच्या समोर कागलकडून येणाऱ्या दुसऱ्या ट्रकला साईड देताना भरधाव वेगात असलेल्या वाळूच्या ट्रक चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. त्यामुळं डाव्या बाजूचा कठडा तोडून ट्रक सरळ शेजारील पडीक विहिरीत कोसळला. विहीर पाण्यानं भरलेली असल्यानं ट्रक विहिरीत पूर्णपणे बुडाला. कोसळलेल्या ट्रकमधील चालक आणि क्लीनरसह अन्य एक जण ट्रकचं दार तोडून कसेबसे बाहेर आल्यानं त्यांचा जीव वाचला. दरम्यान ट्रक विहिरीत कोसळल्याचं कळताच यळगुड गावातील नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. हुपरीचे पोलीस निरीक्षक NM Chaukhande हे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी तत्काळ दाखल झाले. पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थ तसंच मुबारक बागवान यांच्या सहकार्यानं 6 तासांच्या प्रयत्नानं विहिरीतील ट्रक बाहेर काढण्यात आला. दरम्यान हुपरी परिसरातील गावातून बेकायदेशीर वाळू, लाकूड वाहतुकीसह अनेक अवैध व्यवसाय चालत असल्यानं पोलीस प्रशासनानं बंदोबस्त ठेवण्याची मागणी होत आहे.